नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. लवकरच रक्षाबंधन हा सण येतोय. यावर्षी दोन दिवस पौर्णिमा आहे, त्यामुळे रक्षाबंधन कधी साजरी करायची, आठ ऑगस्टला की नऊ ऑगस्टला, तसेच राखी बांधताना औक्षणच्या ताटामध्ये काय काय असावे व राखी बांधताना किती गाठी बांधाव्यात, या सर्व बाबींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बहीण भाऊ ज्या दिवसाची आतुरतेने वाट पाहतात तो दिवस म्हणजे रक्षाबंधन. हिंदू धर्मात हा एक विशेष सण आहे जो भाऊ आणि बहिणीमधील नाते मजबूत करतो. श्रावण महिन्यात येणाऱ्या या सणाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात, त्यासोबतच आपल्या भावासाठी दीर्घायुष्य, सुख समृद्धीची कामना करतात. हा सण संपूर्ण भारतात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या तिथीला रक्षाबंधन साजरी केली जाते. यंदा पौर्णिमा तिथी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे, तर नऊ ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत ही तिथी समाप्त होणार आहे. मात्र उदय तिथीनुसार नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन साजरी होणार आहे, त्यामुळे नऊ ऑगस्टला रक्षाबंधन सण हा साजरा होणार आहे. आता रक्षाबंधन सण कधी साजरा करायचा हे झालं. औक्षण करताना आता ताटामध्ये काय काय असावं याबद्दलची माहिती जाणून घेऊया. औक्षणच्या ताटात हळद, कुंकू, अक्षदा, सुपारी, सोन्याची अंगठी, निरंजन, राखी आणि मिठाई असावी. बसण्यासाठी एक पाट ठेवावा. पाटाच्या भोवती रांगोळी काढावी. त्यानंतर भावाला पाटावर बसवावे. त्याच्या डोक्यावर घालण्यासाठी टोपी द्यावी व कुंकवाचा गंध लावावा. त्याच्यावरती थोड्या अक्षता लावाव्या. भावाच्या मस्तकावर थोड्या अक्षता टाकाव्यात. सुपारीने व सोन्याच्या अंगठीने औक्षण करावे व नंतर भावाला राखी बांधावी व मिठाई खाऊ घालून त्याला ओवाळावे. अशा प्रकारे औक्षण करून घ्यावं. राखी बांधताना किती गाठी बांधल्या पाहिजेत हे आपण जाणून घेऊया. राखी बांधताना तीन गाठी बांधण्याची परंपरा आहे. धार्मिक श्रद्धेनुसार या गाठी तीन गाठी म्हणजे त्रिदेव, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी. दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि शांतीसाठी. तिसरी गाठ भाऊ बहिणीच्या नात्यात प्रेम आणि गोडवा टिकून ठेवण्यासाठी.
असे म्हटले जाते की या तीन गाठी बंध मजबूत करतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. म्हणूनच प्रत्येक बहिणीने राखी बांधताना तीन गाठी बांधणे शुभ मानले जाते. तर ही होती रक्षाबंधनची माहिती. सर्वांना रक्षाबंधन सणाच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.